तांबरवाडी जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन, विद्यार्थी विद्यार्थिनींनी जबाबदाऱ्या सांभाळल्या. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मंगळवारी फेब्रुवारी अठरा रोजी आठवी वर्गाचा स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. आदिती जीवन जाधव हिने मुख्याध्यापक म्हणून शालेय कामकाज आणि एक दिवसीय प्रशासन चालवले. प्रारंभी मुख्याध्यापक आशा मेहत्रे हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, यशस्वी जीवनाची पायाभरणी ही शालेय शिक्षणातूनच होते. नंतरच्या काळात उच्च शिक्षण घेताना निश्चित ध्येय डोळ्यासमोर ठेवूनच पुढील वाटचाल केली पाहिजे. विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिनातील सहभाग हा केवळ शिक्षक होण्याचा अनुभव देणारा नसून भविष्याला आकार देणारी रुची, कला दर्शविणारे एक प्रतीक असते. मुख्याध्यापक, शिक्षक, लिपिक, सेवक व विद्यार्थी यांच्या तांत्रिक सुसंवादाची जाणीव निर्माण होते. स्वयंशासन हा एकदिवसीय अनुभव अन आनंद वाढवणारा असतो, तसेच भविष्यात यशाचा दिशादर्शक ठरतो, म्हणून विद्यार्थी ही आठवण आयुष्यभर जपतो. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रथमच शिक्षक म्हणून भूमिका पार पाडताना जबाबदारीने संपूर्ण दिवस शाळा सांभाळली. उपमुख्याध्यापक व शिक्षक म्हणून इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी दिवसभर अध्यापक ते शालेय कामकाजाची पाहणी केली. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले अनुभव निरोपाच्या वेळी कथन केले. कार्यक्रमासाठी केंद्रीय मुख्याध्यापक सोमनाथ देशमाने, मुख्याध्यापिका आशा मेहत्रे, सहशिक्षक बिराजदार महानंदा सूर्यवंशी, सविता पारसेवार, राधा बिराजदार यांनी मार्गदर्शन केले. मुलांना शिकत असतानाच जबाबदारीची जाणीव व्हावी, शिक्षकांचे कष्ट समजावेत हा हेतू यामागे आहे.
नमस्कार, मी आदिती जाधव. आमच्या जिल्हा परिषद शा शाळेत आज स्कूल डे साजरा आज स्कूल डे होता, म्हणून आम्ही सर्व मुलींनी साड्या वगैरे घालून मॅडम जशा तयार होऊन येतात तसं तयार होऊन आलो. म- मला मॅडमनी मुख्याध्यापक बनवले होते. मला वाटत होतं की मुख्याध्यापकला काही काम नसते, पण आज बनून आम्हाला कळ
नमस्कार, माझे नाव संचिता सोमवंशी. मी आय इयत्ता आठवी वर्गात शिकते. मी इयत्ता तांब जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या शाळेत शिकते. आज आमच्या शाळेत स्वयंशासन निरोप आठवीचा निरोप समारंभ होता. स्वयंशासन दिन म्हणजे आम्ही सर्वजण आमचं आम्ही शिक्षक बनणार आणि एकेका वर्गावर जाऊन शिकवणार. आमच्या शाळेतील आदिती जाधव ही उ- मुख्याध्यापक व अक्षरा कोहाळे ही उपमुख्याध्यापिका झाली होती. आमच्या शाळेतील मॅडम सूर्यवंशी मॅडम, मेत्रे मॅडम.
नमस्कार, मी सूर्यवंशी महानंद गंगाधर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या आठवी वर्गाच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. स्वयंशासन म्हणजे स्वतःचे शासन. स्वतःचे शासन चालवत असताना काय कोणती जबाबदारी पार पाडावी लागती, त्यामध्ये मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सेवक यांची भूमिका कशा पद्धतीने निभावावी लागते आणि शिक्षक म्हणून जबाबदारी सांभाळत असताना विद्यार्थ्यांना कसं हँडल करावं लागतं, वर्षभर आमचे शिक्षक कसं करत असतील काय नाही यांची प्रचिती विद्यार्थ्यांना आज आलेली आहे. आणि विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे प्रत्येक वर्गामध्ये आपलं अध्यापन हुरहुरीने आणि उत्साहाने त्यांनी केलेलं आहे. हे पाहून आम्हाला सुद्धा खूप आनंद झाला आणि आमचीच अ, प्रतिकृती त्यांनी केलेली आहे, आमचंच अनुकरण त्यांनी केलेलं आहे. ही साक्ष आज आम्हाला भेटलेली आहे. आणि असंच भविष्यात विद्यार्थ्यांनी एक दिवस शिक्षक होण्यासाठी किती आनंद झाला, त्यांना उत्साह झाला, तसाच त्यांनी पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा स्वावलंबी बनावं ही माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
नमस्ते. आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या ठिकाणी स्वयंशासन दिन आणि निरोप समारंभ, आठवीच्या मुलींना निरोप देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी या सर्व आठवीच्या वर्गातील मुलींनी अतिशय छानपणे सकाळपासून सगळ्या वर्गामध्ये अध्यापन केलेलं आहे. आणि या अध्यापनातून त्यांना असं समजलं की पुढे चालून जर भविष्यात त्यांनी जर शिक्षिका झाल्या तर आपल्याला त्याचा काय अनुभव येतो, वर्ग कंट्रोल कसा करावा लागतो आणि मुलांना शांत बसून स्वतःचे विषय कसे व्यवस्थित समजावून सांगावे लागतात आणि लहानपणी त्यांनी जो गोंधळ केलेला आहे तो गोंधळ आता या मुलांमध्ये आहे, तो कसा कंट्रोल करायचा आणि व्यवस्थित कसं शिकवायचं याचं नॉलेज त्यांना पुढच्या भविष्यामध्ये व्हावं म्हणून हा एक कार्यक्रम दरवर्षी आम्ही आपल्या शाळेमध्ये घेतो. यावर्षी आठवी.
नमस्ते, मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या शाळेतून या शाळेमध्ये आज आमच्या शा शाळेमध्ये स्वशासन दिन साजरा करण्यात आलेला होता. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचा स्वशासन दिन होता. सर्व विद्यार्थ्यांनी एवढ्या छान प्रकारे शिक्षकाची भूमिका बजावली. प्रत्येकाने वर्गात जाऊन आपला त्यांना जो विषय आवडतो तो विषय सर्व आवडीने शिकवला. आज आमच्या शाळेमध्ये.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या ठिकाणी आज इयत्ता आठवीच्या वर्गातील विद्यार्थिनींचा स्वयंशासन दिन आज अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडला. आठवीच्या विद्यार्थ्यामध्ये आदिती बिराजदार हिने मुख्याध्यापक पदाची जिम्मेदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साकारली आणि नंतर अक्षरा कोहाळे ही उपमु मुख्याध्यापक या पदावर आज आरूढ झाली होती आणि त्यांनी अतिशय चांगली आपली जिम्मेदारी या ठिकाणी पार पडली व इतर आठवीच्या सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या ठिकाणी सर्वजण शिक्षक म्हणून या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अशी भूमिका चांगल्या पद्धतीनं पार पडली.